कहियो रे प्रभु आवन.
आष्टी तालुक्यातील डोंगरगण येथे अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याची सांगता. वारकरी संप्रदायामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाला मोठे महत्व आहे. यामध्ये सात दिवस विविध प्रकारचे संत वाङ्मयाचा अभ्यास करणाऱ्या हरिभक्त पारायण महाराजांकडून संत ज्ञानेश्वरांपासून संत तुकाराम पर्यंत विविध संतांच्या रचना असलेल्या अभंगावर तत्वचिंतन मांडण्यात येते, ज्याद्वारे मनुष्य जन्मात ईश्वर नामाचे विशद केले जाते. आष्टी तालुक्यातील डोंगरगण गावात गेल्या सात दिवसांपासून सर्व भाविक भक्त व ग्रामस्थ यांना परमार्थाविषयी आवड निर्माण व्हावी, संत संगती, ग्रंथ वाचन, श्रवण व नामचिंतन घडावे या हेतूने ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. आज दिनांक एक मार्च रोजी अखंड हरिनाम सप्ताह दरम्यान संत मदन महाराज संस्थानचे अध्यक्ष हरिभक्त पारायण बबन महाराज बहिवाल यांनी कीर्तनाच्या माध्यमातून उपस्थितांना मार्गदर्शन केले. तसेच गेली सात दिवसांपासून विविध प्रकारच्या कार्यक्रमाला सर्व ग्रामस्थांनी मोलाचं सहकार्य केले, त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे सरपंच माऊली वाघ यांनी आभार मानले. झुंज मराठीसाठी अमोल घोडकेसह संदीप जाधव, डोंगरगण, आष्टी.
तिसरा दृष्टांत जीवना वेगळे माधवे ऐसा तुका परमाई तैसे घडवे. लोकांना ग्रंथ गुणांपासून पूर्वी जुन्या काळाचा दृष्टांत आहे. लहान वयात मुलीची लग्न व्हायचे, कधी घर सोडलेलं नाही, गाव सोडलेलं नाही, आई वडील सोडून एक दिवस कुठं राहिलेली नाही. तिचं लग्न झाल्यानंतर सगळा गावची गाव तिला वाट लावायला असायचं.
आजचा कार्यक्रम महाशिवरात्र पर्वकाळ तसेच परमश्रद्धेय आदरणीय विठ्ठल भाऊ महाराज भावी निमगावकर यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं सर्व ग्रामस्थ एकत्रित येऊन हा भव्य दिव्य स्वरूपाचा अखंड हरिनाम सप्ताह प्रतिवर्षी होतोच. यावर्षी तुकोबारायांच्या तीनशे पंच्याहत्तराव्या वैकुंठ गमन सोहळा आहे आणि त्यानिमित्त गाथा पारायण यावर्षी विशेष महत्वाने केलेलं आहे आणि सगळं गाव सगळं जाती धर्म विसरून या कार्यक्रमात एकत्रित येतात आणि अतिशय आनंदानं हा कार्यक्रम साजरा करतात. त्याबद्दल या गावकऱ्यांचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे. विशेष म्हणजे प्रत्येक आलेल्या माणसाला बिसलरी पाणी प्यायला हे गावकरी असणारे एवढी व्यवस्था करतात, म्हणून त्या गावकऱ्याचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे. अशीच असणारी यांच्याकडून ही सेवा सद्गुरू गुरुवर्य मदन महाराज यांनी करून घ्यावी अशीच मी महाराजांच्या तसेच भगवान शंकराच्या चरणी प्रार्थना करतो. आणि हे ग्रामस्थ असाच हव्यातपणे या धर्माचा प्रचार हो, या गावात संस्कार होत, या नवीन मुलावर असलेले संस्काराची आता फार गरज आहे. कारण माणसं संपत्ती कमवण्याच्या नादात संततीकडे दुर्लक्ष होत आहे आणि त्यामुळे त्याचे दोघालाही परिणाम संततीलाही भोगावे लागतात आणि माते पित्यालाही भोगावे लागतात. तर मी त्यांना एवढी विनंती करेल की आपल्या संततीकडे लक्ष द्यावं, त्यांच्यावर संस्कार घडवावेत, त्यांनी जेणेकरून ते म्हातारपणे आपल्याला सांभाळतील अशी त्यांच्यावर संस्कार करणं आपली जबाबदारी आहे. आणि या असलेल्या सप्ताहातून हे संस्काराचं बीजारोपण होत असतं आणि म्हणून सप्ताहात सुद्धा सगळ्यांनी सहभागी व्हावं एवढी सगळ्याला विनंती करतो. आपण आपलं चॅनल या ठिकाणी आलात आणि दोन शब्द मुलाखत घेतली त्याबद्दल तुम्हालाही धन्यवाद देतो आणि मी माझे दोन शब्द पुरे करतो.
आता आमचा दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे हा सप्ताह अतिशय मोठ्या उत्सव साजरा होत असतो. येत्या बावीस तारखेपासून आमच्या गावाचं म्हणजे चुलबंद आवाज नाही, संपूर्ण गावकरी या डोंगरगण पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत म्हणजे दोन टायमाचं जेवण हा आपल्या सप्त्यामध्ये नियोजन केलं असतं. प्रत्येक ग्रामस्थांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि अतिशय मोठ्या उत्साहात हा आजचा काल्याचा जो कीर्तनाचा कार्यक्रम होता, हरिभक्त पारायण बबन महाराज बहिरवाल यांचा आजचा काल्याचा कीर्तन होता आणि आजचा जेवणाचा कार्यक्रम, पिण्याच्या पाण्याची सोय अगदी गावकऱ्यांनी व्यवस्थितपणे ही सात दिवस सेवा केलेली आहे. त्यामुळे असे अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये आज हा सप्ताह पार पडत आहे. आणि या सप्ताहामध्ये संपूर्ण ग्रामस्थांनी तन मन धनाने या सप्ताहामध्ये सहभागी झाले आणि सर्व या कार्यक्रमाची सप्ताहाची शोभा वाढेल त्या त्यांचं मी प्रथमतः सर्व ग्रामस्थाच्या वतीने सहर्ष असे स्वागत करतो, त्यांचा धन्यवाद करतो, जेणेकरून की सात दिवस कोणीही घरी न राहता या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. लहान मुलं असू द्या, भाविक भक्त असू द्या, मोठे माणसं असू द्या, या कार्यक्रमाला रूप रूप आणलं म्हणजे मोठा सहभाग वाढला. याच्यामध्ये जात धर्म न आणता संपूर्ण लोक याच्यामध्ये सहभागी झाले, त्याबद्दल पुनश्च एकदा मी संपूर्ण गावकऱ्यांचं सहर्ष स्वागत करतो, त्यांचा धन्यवाद करतो.